नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज भाऊचा धक्का पार पडणार आहे. गणपती स्पेशल हा भाऊचा धक्का असेल, मात्र इथे भाऊ निकी तांबोळीला जबरदस्त धक्का देताना दिसत आहेत. भाऊ इथे सांगताना दिसत आहेत की निकी, मी तुमची गेल्या आठवड्यामध्ये तारीफ केली. तारीफ आहे ना ही इथे मनात ठेवायची असते. ती जर डोक्यात गेली की मग डोक्यामध्ये हवा जाते आणि आपण कसंही वागायला लागतो आणि तुम्ही तेच केलं. पूर्ण आठवडाभर तुम्ही अक्षरशः घर डोक्यावर घेतलं आणि दुसऱ्या सदस्याचे बाप काढत राहिलाच. याची शिक्षा म्हणून पहिली शिक्षा ते सुनावतात की तुम्ही पूर्ण सीझनभर अजिबात कॅप्टन होऊ शकत नाही. त्यानंतर दुसरी शिक्षा ते सुनावतात. मात्र इथे दुसरी शिक्षा नेमकी काय आहे असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तर सोशल मीडियावर असं सांगितलं जातंय की निकी तांबोळीला दुसरी शिक्षा दिली ती म्हणजे पूर्ण सीझनभर भांडी घासण्याची. कारण निकी तांबोळी ही अजिबात घरामध्ये काम करताना दिसत नाही, विशेष करून ती भांडी घासत नाही. तर असं सोशल मीडियावर सांगितलं जाते की दुसरी शिक्षा आहे ती भांडी घासायची. पण मला असं वाटतं ना की बघा, भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊने एक लाकडी जुनाट असा स्टूल मागवलेला आहे आणि तिला स्टूलवरती बसवलं आहे. रितेश भाऊ इथे सांगताना दिसतात की आता तुझी जागा हीच असेल, तर कदाचित तिला ही दुसरी शिक्षा स्टूलवरती भाऊच्या पूर्ण धक्क्यावरती तिला बसवलं जाईल, असंही होऊ शकतं. ही जर त्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर असं सांगितलं की पूर्ण सीझनभर तिला भांडी घासायची आहेत, ही दुसरी शिक्षा आहे, किंवा मग पूर्ण सीझनभर भाऊच्या धक्क्यावर तिला स्टूलवरतीच बसावं लागेल, अशी शिक्षा होऊ शकते. अशा काही प्रेक्षकांच्या माध्यमातूनच शिक्षा आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? पहिली शिक्षा तर ती पूर्ण सीझनभर कॅप्टन होऊ शकणार नाही, ही शिक्षा आपण ऐकली, परंतु दुसरी शिक्षा नेमकी काय असावी? तिने पूर्ण सीझनभर भांडी घासायची की त्या स्टूलवरती भाऊच्या धक्क्यावरती बसावं? काय वाटतं तुम्हाला, कोणती शिक्षा योग्य आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.